नमस्कार मित्रांनो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत. त्यांचं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं, त्यांचं आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचं काही जमत नाही आहे. ज्या प्रमाणात देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसतात, तसे आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दिसत नाहीत, अशा चर्चा गेले काही दिवस रंगलेल्या आहेत. अंबादास दानवे यांनी तर एकनाथ शिंदेंना सल्ला दिलेला आहे की अशा प्रकारे आता डावललं जाण्याची सवय करून घ्या, तुमच्या या परिस्थितीला तुम्हीच जबाबदार आहात. डावललं जाणं म्हणजे काय, तर DPCCच्या बैठकीला रायगड जिल्ह्याच्या ती बैठक अजितदादांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. रायगड जिल्हा आपल्याला आठवत असेल, पालकमंत्रीपद आदिती तटकरेंकडे देण्यात आलं. त्याच्याविरुद्ध शिवसेनेने जोरदार नाराजी प्रदर्शित केली, पण त्याचा फैसला, त्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस दावोसहून आल्यावर होणार होता, तो काही झाला नाही अजून. याच्यानंतर एक आपत्ती व्यवस्थापन समिती आहे, त्याच्यातही मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा समावेश आहे, शिंदेंचा समावेश नव्हता. मग नियमात बदल करून तो समावेश करून घेतला, त्याची चर्चा. एकनाथ शिंदेंचा वाढदिवस आला, त्या वाढदिवसाला त्यांनी एक उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष, अर्थात अशा प्रकारची गोष्ट करणं काही चुकीचं नाही. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यांनी आपला स्वतःचा वैद्यकीय मदत कक्ष चालवला होता. मुख्यमंत्र्यांचा स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्ष होता आणि त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी केलेल्या कामाचा मोठ्या प्रमाणावर त्याचं कौतुक करण्यात आलं होतं की त्यांनी खूप मोठ्या संख्येने गरजूंना वैद्यकीय मदत उपलब्ध करून दिली होती. पण अशा प्रकारे अजितदादांचा वैद्यकीय कक्ष आता असल्याचं काही जाणवत नाही, असेल तर कल्पना नाही, पण एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे त्याचा वेगळा लोगो आणि त्याचं एक उद्घाटन केलं, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांची स्पर्धा करण्याचा प्रयत्न करतायत का? म्हणजे या सगळ्या चर्चा अगदी हे सरकार बनलं तेव्हापासूनच आहेत. तेव्हा असं म्हटलं जात होतं एकनाथ शिंदेंना राज्याचं गृहमंत्रीपद हवं होतं, मग त्यांना किमान मुंबईची सगळी व्यवस्था आपल्या हातात राहील असं हवं होतं आणि त्यामुळे बऱ्याच तडजोडी मधल्या काळात झाल्या. पण अशा चर्चा माध्यमं रंगवत असतात. पण जेव्हा देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटायला त्यांच्या घरी जातात किंवा शिवसेनेचं शिष्टमंडळ म्हणजे उबाठा सेनेचं शिष्टमंडळ, सुभाष देसाई वगैरे वगैरे, नार्वेकर, हे सगळे देवेंद्र फडणवीसांना येऊन भेटतात आणि जेव्हा शिंदे दिल्लीला असतात तेव्हा त्याची विशेष चर्चा होणं स्वाभाविक आहे. आता राज ठाकरेंच्या घरी देवेंद्र फडणवीस गेले, पुन्हा त्याची चर्चा सुरू झाली की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. कदाचित या महिन्याच्या अखेरीस सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईल आणि त्याच्यानंतर हे स्पष्ट होईल की या निवडणुका एप्रिल मे महिन्यात होतात का पावसाळ्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होतात. पण या जर निवडणुका झाल्या तर मग मनसे महायुतीत येणार का? आधी सगळ्यात पहिला प्रश्न आहे, महायुती होणार का? कारण महायुतीला एवढं मोठं यश मिळालेलं आहे की तिघंजणं आता एकत्र लढले तर जागा वाटप कसा करायचा हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर काय? त्याच्यातही पुन्हा दुसरा मुद्दा आहे की अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात फारसे मतभेद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नाही आहेत. एक पिंपरी चिंचवडचा कदाचित अपवाद असेल, आणखीन राज्यातली काही छोटी शहर असतं तिथे हा संघर्ष होऊ शकेल. पण बाकी बऱ्याचशा महानगरपालिका जिथे भाजप सुस्थितीत होती आहे तिथे राष्ट्रवादीचं काही फारसं स्थान नाही आहे. पण जर या निवडणुका ताकदीने लढायच्या तर अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना अशा मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता आहे. त्याच्यात मुख्यतः मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिका, नवी मुंबई, नाशिक या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर ही यादी मोठी आहे. आणि तिथे जर भाजपा आणि शिवसेना युती झाली तर त्या जागा वाटप कसं होणार, पुन्हा ती महापालिका कोणाकडे? आणि खास करून याच्यात सगळ्यात यक्ष प्रश्न आहे तो मुंबई महानगरपालिकेचा, कारण शिवसेना भाजपा युती तुटली त्याच्यात एक महत्त्वाचं कारण ठाकरे कुटुंबियांना, उद्धव ठाकरेंना जी भीती वाटत होती हळूहळू भाजपा मुंबई आपल्या हातातनं हिसकावून गेली, मुंबई महापालिका आपल्या हातातनं हिसकावून गेली, तर तीच गोष्ट आता पुढे एकनाथ शिंदेच्या बाबत घडते का हा देखील प्रश्न उपस्थित आहे. ही सगळी चर्चा करण्याचं कारण म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार झालं आणि तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आदेश शिरसावंद्य मानून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, तेव्हा महाराष्ट्रातल्या भाजपाच्या समर्थकांना अतिशय वेदना झाल्या की देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेता म्हणून जे काम केलं, सरकारला धारेवर धरलं, अडचणीत आणलं, सरकारला सळो का पळो करून सोडलं. आणि त्यामुळे जेव्हा हे सरकार पडलं तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांची दावेदारी ही सगळ्यात मोठी होती. पण जनतेला पर्याय देण्यासाठी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवणं आवश्यक होतं, कारण त्यांनी देखील शिवसेनेतनं बाहेर पडून एका प्रकारे त्यांनी आपल्या राजकीय करिअरला पणावर त्याचा लावलं होतं आणि त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद देणं ही गरज होती. पण त्यानंतरही सातत्याने ज्या चर्चा महाराष्ट्रात राजकीय चर्चा रंगल्या की एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात त्यांचं रिमोट नाही आहे, ते रिमोट दिल्लीला आहे. भाजपाचं शीर्षस्थ नेतृत्व कदाचित अमित शहा हे एकनाथ शिंदेना मार्गदर्शन करतात. महाराष्ट्रात जेव्हा मतभेद होतात तेव्हा त्याचं उत्तर शोधायला महाराष्ट्रातले तिघं नेते, दोघं आणि नंतर तिघं, त्यांच्यात बैठका होण्याच्या ऐवजी दिल्लीला जाऊन प्रश्न सोडवले जातात. आणि त्यामुळे कुठेतरी भाजपाच्या शीर्षस्थ नेतृत्वाचे आशीर्वाद असल्याशिवाय, आणि ते आशीर्वाद कशाला असावेत तर त्याच्या मागे कारण म्हणून म्हटलं की राजकीय विश्लेषक सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना कुठेतरी फट दिसली, कुठेतरी संधी दिसली की त्याच्यामध्ये बोट घालून ती सीट फाडण्याचा प्रयत्न करून त्याच्यातनं काय आपल्याला बाहेर काढता येईल अशा दृष्टीने राजकीय विश्लेषक विचार करतात. आणि त्यामुळे तेव्हा या सगळ्या चर्चा चालू होत्या की एका प्रकारे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदी बसले ते अमित शहांच्या आशीर्वादामुळे, आणि बहुधा त्यांना अशी अपेक्षा होती की या म्हणजे 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा जरी सगळ्यात मोठा पक्ष म्हणून समोर येणार असला तरी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून काही 144 145चा आकडा गाठू शकत नाहीत आणि त्यामुळे किंग मेकर शिवसेना असेल. आणि जर अशी परिस्थिती राहिली तर कदाचित एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतील. पण प्रत्यक्षात मात्र जे फासे पडले ते सगळ्यांनाच आश्चर्यात टाकणारे होते आणि भाजपा एवढे मोठ्या यशाने विजयी झाला की कदाचित मित्रपक्षांच्या शिवाय भाजप सरकार बनवू शकला असता. आणि त्यामुळे त्याच्यानंतर ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे, कदाचित जास्तीच्या अपेक्षा असल्यामुळे एक प्रकारचा तणाव महाराष्ट्रात दिसत आहे. अर्थात हा तणाव वाढून द्यायचा का कमी करायचा हे युतीच्या तीन नेत्यांच्या हातात आहे. पण अशा प्रकारची ऑप्टिक्स, अशा प्रकारची चर्चा सातत्याने रंगत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होतील याबाबत अंदाज असला तर या निवडणुका महायुतीसाठी कसोटीच्या असणार आहेत. कारण भाजप हरियाणा आणि महाराष्ट्र आणि दिल्लीच्या विजयानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि खास करून मुंबई आणि ठाण्यामध्ये आपला जोर लावणार याच्याबाबत शंका नाही. जे शिंदेंचे समर्थक आहेत, कदाचित त्यातले जे काही फडणवीसांचे विरोधक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की शिंदे याच्यात केवळ निमित्त आहेत, म्हणजे हे भाजपाचंच अंतर्गत राजकारण आहे. मागे देखील देवेंद्र फडणवीसांना शह द्यायला प्रदेश अध्यक्षपदी चंद्रकांतदादा पाटलांची नियुक्ती करण्यात आली होती.
कारण राज्यात भाजपाची सत्ता असताना एकाच नेत्याच्या हाती निरंकुश सत्ता देण्यापेक्षा एक त्याला चेक्स अँड बॅलन्स अशा प्रकारची गोष्ट करण्याचा तो हेतू होता. पण आता महाराष्ट्रात जे नवीन प्रदेशाध्यक्ष होणार आहेत रवींद्र चव्हाण, ते देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती असल्याचं मानलं जातं आणि त्यामुळे कदाचित हा चेक्स अँड बॅलन्ससाठी एकनाथ शिंदेंचाच वापर केला जाईल अशी चर्चा. त्यातले जे एकनाथ शिंदेंचे समर्थक आहेत त्यांचं असं मत आहे की एकनाथ शिंदेंना आजही भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या काही त्यांच्या अपेक्षा नाही आहेत, ह्या वरच्या आशीर्वादामुळे निर्माण झालेल्या अपेक्षा आहेत. आज जे दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकत्र होते, अर्थातच हा काही राजकीय कार्यक्रम नव्हता. हे सरहदसारखी संस्था साहित्य संमेलन कशाला आयोजित करते हा माझ्यासमोर प्रश्न आहे आणि अशा पुरोगामी संस्थांना महाराष्ट्र सरकार का एवढी मदत करतं हाही मला न कळलेला प्रश्न आहे. पण जाऊ दे, त्याच्यात आता मी शिरत नाही. पण त्याच्यातही शरद पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र येणं आणि त्याच्यात त्यांनी एकनाथ शिंदेंनी मिश्किलपणे सांगणं की शरद पवारांच्या गुगलीमुळे अनेकांचे, त्यांच्या बाजूला बसणाऱ्यांचेही ते त्रिफळाचीत झालेले आहेत, पण माझ्या विरुद्ध शरद पवारांनी कधी गुगली वापरली नाही. आणि त्यामुळे पुन्हा ही जी सगळी मनोज जरांगे आणि मनोज जरांगेंना उभे करणारे कोण, त्यांना त्यांच्याशी संवाद साधणारे कोण, त्याचा हेतू काय, हे फक्त डॅमेज कंट्रोल आहे का डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं करण्यात आलं होतं, या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळणार नाहीत. पण एक गोष्ट मात्र नक्की की महायुतीत अंतर्गत धुसफूस ही थोडीशी जाणवण्यासारखी आहे आणि महापालिकेच्या निवडणुका होईपर्यंत ती शांत होईल अशी कुठलीही चिन्ह नाहीत. मुद्दा फक्त एवढाच आहे की ज्यांचं असं वाटत असेल की भाजपामध्ये एका प्रकारे जी स्पर्धेचा, शेवटी प्रत्येक राजकीय पक्षामध्ये राजकीय नेत्यांमध्ये स्पर्धा, संघर्ष या गोष्टी असतो, पण भाजपमधला हा अंतर्गत संघर्ष कदाचित उफाळून येईल आणि त्याच्यातनं काही होईल असं जर कोणाला वाटत असेल तर कदाचित त्यांना भाजप कळला नाही असं म्हणावं लागेल. पण एक मात्र नक्की, शिंदेंचं राजकारणातलं रोज तुम्ही त्यांना ट्विटरवर फॉलो केलं तर ते एक स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. पूर्वीच्या काळी यात काही वावगं नव्हतं, पण आताची जी मॉडेल आहे त्याच्यात एका प्रकारे वन मॅन शो हे केंद्रातही राज्यातही साधारणतः म्हणजे मुख्यमंत्र्यांना कोणी चॅलेंज करायचा, पंतप्रधानांना कोणी चॅलेंज करायचा प्रयत्न करत नाही. पण शिंदे मात्र अशा प्रकारे एक स्वतःचं स्थान दाखवण्याचा प्रयत्न करतायत. ते आशीर्वादाने करतायत का बिना आशीर्वाद करतायत हा एक शोध घेण्याचा मुद्दा आहे. आणि अशा प्रकारे स्वतःचं स्थान निर्माण करण्याच्या प्रयत्नाचे राजकीय पडसाद कशा प्रकारे उमटू शकतात हा देखील एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. मला असं वाटतं हे सगळं आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठीचं जे दंड थोपटणं आहे त्याचा भाग आहे. कारण एकनाथ शिंदे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना आपल्या पक्षाला स्वस्तात निपटवलं जाणार नाही ना, बार्गेन न करताच भाजप आपल्याला काही जागा देईल आणि ज्या जागा देईल त्यांच्यावर आपल्याला लढावं लागेल अशी तर वेळ येणार नाही ना, अशी भीती त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. पण दुसरीकडे भाजपालाही आत्तापर्यंत जिथे यश मिळालं नव्हतं, खास करून मुंबई महानगरपालिकेमध्ये, ठाण्यामध्ये, तिथे भाजपा आपली शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करणार, कारण शेवटी भाजपा ही राजकीय पक्ष आहे आणि त्याच्यातनं कदाचित आत्ताचं जे संगीत संशय कल्लोळ आहे ते निर्माण झालेलं आहे. विरोधी पक्ष त्याच्यामध्ये आगीत तेल ओतून त्याचा फुफाटा करण्याचा प्रयत्न करणार हे नक्की आहे. पण महाराष्ट्रातल्या महायुतीतल्या राजकारणातली रंगत मात्र वाढत चालली. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.